LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेड्यात शिवसेनेचे शक्ती प्रदर्शन, स्वबळावर लढून जिंकण्याचा निर्धार. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू होत असताना शिंदे गटाच्या शिवसेनेनं आज मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात केली. नगराध्यक्षपदासह नगरसेवकांचा अर्ज दाखल करण्यासाठी सकाळपासून कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसून आली. दुसरीकडे भाजपनंही नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी स्वतंत्र उमेदवार उभे केले असून या दोन्ही पक्षांची निवडणूक मैत्रीपूर्ण लढत राहील असे संकेत राजकीय वर्तुळात दिसत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मारुती मंदिरात दर्शन घेऊन भव्य रॅली काढली. रॅली दरम्यान शहरातील अनेक भागात रस्त्यावर गटारींचं दूषित पाणी वाहत असल्याचं दृश्य दिसलं. त्यावर प्रतिक्रिया देताना शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. गटारी, पाणीपुरवठा आणि रस्ते दुरुस्तीच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. शहरातील मुख्य रस्त्यांची दुरावस्था, खड्डेमय रस्ते आणि अस्वच्छता ही प्रशासनाच्या अपयशाची पावती असल्याचा आरोप मोरे यांनी केला. शिंदखेड्यात कोणताही ठोस विकास झालेला नाही, नागरिक त्रस्त आहेत, त्यामुळं शिवसेना यावेळेस पूर्ण ताकदीनं लढेल आणि निश्चितच जिंकेल असा विश्वासही जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केलाय. उमेदवारी अर्ज भरण्याच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक बारा मधून शिवसेना शिंदे गटाचे शहर अध्यक्ष लक्ष्मीकांत माळी यांच्या पत्नी कल्पना माळी, शिवसेनेचे धुळे जिल्हा अध्यक्ष मनोज दादा मोरे यांच्या उपस्थितीत नामनिर्देशन अर्ज दाखल केला. मुख्य संपादक भूषण पवार.
आम्ही जरी महायुतीमध्ये राज्यामध्ये काम करत असलो तरी देखील शिंदखेड्यामध्ये आमची सतराच्या सतरा उमेदवार आणि नगराध्यक्षाचा देखील उमेदवार अशी तयारी आम्ही केलेली आहे. अजून दोन तीन दिवस आपल्याजवळ आहे. वरिष्ठांचे आदेश अजून असे काही आम्हाला आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आज त्या युतीवर आज भाष्य करणं योग्य होणार नाही. परंतु आजचा शिंदखेड्यामध्ये आम्ही ज्यावेळेस रॅलीने आलो, आमचा अनुभव फार वाईट होता. म्हणजे मारुती रायाचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात केली, गटारीचं पाणी रस्त्यावर फिरतं या शिंदखेड्यामध्ये. वर्षानुवर्ष विकासाच्या नावाने जे काही एक चित्र निर्माण केले गेलेलं आहे, परंतु मी आम्ही जे बघतोय या शहरामध्ये विकासाच्या नावाने प्रचंड भ्रष्टाचार, शेकडो कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तोच पैसा आता काही लोक निवडणुकीच्या माध्यमातून ना मतदारांपर्यंत पोहोचवतील. आम्ही या शहराला वेगळ्या विकासाकडे घेऊन जाणार आहोत. या महाराष्ट्राचा नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता आलेली आहे आणि त्याला सर्व या लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आहेत. कोणी काही म्हटलं तरी या महाराष्ट्राचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेबच आहेत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आणि जनतेचे आशीर्वाद शिवसेनेच्या पाठीशी राहतील आणि आमचे सर्वच उमेदवार नगराध्यक्षासह प्रचंड बहुमताने निवडून येतील.
या शहराला वर्षानुवर्षे म्हणजे हे जरी शिंदखेडा तालुक्याचं शहर असलं, तालुक्याचं प्रमुख ठे गाव असलं तरी देखील इथे हे एका खेड्याच्या खेड्यासारखी ज्या शहराची रचना आहे, या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल हा प्रत्यक्ष झालेला नाही आहे. विकास जो आहे तो विकास कुठल्याच प्रकारचा आहे, विकासाच्या नावाने प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. या शहरामध्ये पाण्याची समस्या जी स्थिती आहे, स्वच्छता रस्त्याने म्हणजे इतकी घाण रस्त्यावर आत्ताही बा गेलो आपण तर रस्त्याने घाण दिसते. रस्ते प्रचंड म्हणजे शेकडो कोटीच्या निधीतून रस्त्यांचं केल्याचा देखावा झालेला आहे, परंतु या रस्त्यांचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. म्हणून विकासाच्या मुद्द्यावर सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी ही महापाल आपली नगरपंचायतची शिंदखेडा नगरपंचायतची निवडणूक आम्ही शिवसेनेच्या वतीने प्रचंड ताकदीने लढणार आहोत.